नमस्कार. आज 28 जानेवारी 2024, वार आहे रविवार. लोकसत्ता आणि maharashtra times वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आपण फास्ट ट्रॅकमध्ये फक्त हायलाईट्स आजच्या पाहणार आहोत किंवा हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. जो मराठा आरक्षणाचा जो निकाल आलेला आहे किंवा मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन वगैरे दिलं त्या संदर्भात आपण सेपरेट व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता अगदीच काही विद्यार्थी म्हणतील की सर सेपरेट व्हिडिओची गरज काय किंवा आताच व्हिडिओ वगैरे सांगू शकता, पण पहा आजचं लोकसत्ताना संपूर्ण त्याबद्दलच आलेलं आहे. ओके, म्हणजे एक ना एक बातमी जी आहे ना ती सगळी मराठा आरक्षणासंदर्भात आहे व अगदीच त्याचं डिटेल अनालिसिस आणि अगदी त्याचे पुढे भावी वाटचाल वगैरे कशा पद्धतीने असेल हे सर्व आपल्याला पाहावं लागणार आहे. ओके, त्यानिमित्ताने ही जी स्टोरी आहे ती कशा नेमक्या पद्धतीने वगैरे घडलेलं आहे हे सर्व मराठा आरक्षणाचा एक व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देणार आहे, तेव्हा आपण हे पाहूयात. कारण पहा अगदी होतं कसं की 28 जानेवारी म्हणून टायटल जर असेल ना तर काही विद्यार्थ्यांना ते समजणार नाही की कोणत्या व्हिडिओमध्ये मराठा आरक्षणाचं वगैरे दिलेलं आहे. त्यानिमित्ताने आपण सेपरेट व्हिडिओमध्येच याला डिस्कस करणार आहोत. ओके, आज किंवा म्हणजे आज रात्रीपर्यंत तुम्हाला मराठा आरक्षणाचा व्हिडिओ नक्की मिळेल. ओके, काळजी करू नका त्याबद्दल. तर हे आपण याला इथेच थांबूयात. त्यामुळे लोकसत्ताचं विश्लेषण मी आज घेत नाही आहे, डायरेक्टली आपण महाराष्ट्र टाइम्सला पाहूयात. तर पहा, सर्वांना माहिती आहे काल मराठा आरक्षणाचा जो निर्णय वगैरे आला त्या संदर्भातच पहिली बातमी आहे. सगळ्या सोयऱ्यांनाही मराठा आरक्षण अधिसूचनेद्वारा राज्य सरकारचे ठोस आश्वासन, जरांगेंच्या आंदोलनाची यशस्वी सांगता. मुंबईच्या वेशीवर आलेल्या मोर्चाला मुख्यमंत्री गेले काल सामोरे. त्यासोबतच आरक्षण मिळेपर्यंत ओबीसींना मिळणारे जे फायदे आहेत ते मराठा समाजालाही मिळण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. तसेच आंदोलकांकडून नवी मुंबईमध्ये गुलालाची उधळण व कालच त्यांना वापस जाण्यासाठी वगैरे सांगितलेलं आहे व ते अगदी चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. ओके, तर हे काल स्पष्ट झालं. मग आता सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या अधिसूचनेत स्पष्ट करण्यात आलेली आहे. ओके, मग आता याच्यावरती छगन भुजबळ यांनी टीका वगैरे केलेली आहे. मग पहा, ह्या दोन्ही पॉईंटला वगैरे आपल्याला चर्चा करायची आहे किंवा ते म्हणजे कशा पद्धतीने अँगल पाहायचे आहेत यासाठीच मी तुमच्याकडे टाईम मागितलेला आहे. Okay, done. मग नेक्स्ट न्यूजकडे जाऊयात. नितीश कुमार, अगदी बिहारमध्ये राजकीय गौप्यस्फोट होणार आहे व त्याचे चान्सेस आपल्याला आजच दिसणार आहेत. ओके, तर नितीश यांचा आज राजीनामा प्रश्नचिन्ह आहे, पण अगदीच परत ते काय करणार आहेत, इंडिया आघाडीची साथ सोडून बीजेपीकडे जाण्याच्या मार्गावरती आहेत. ओके, सर्वांना माहिती आहे अगदीच कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न दिल्यापासून नितीश कुमार यांची थोडीशी कोंडी झाल्यासारखी झाली होती बिहारमध्ये. त्यामुळे बिहार राजकारणामध्ये अगदी परत त्यांनी पाऊल वगैरे घेत आहेत की परत ते बीजेपीची साथ घेऊन आज परत एकदा सत्ता स्थापन वगैरे करतील अशा चर्चा आहेत किंवा आज त्यांचा राजीनामा नक्की असेल. ओके, म्हणजे पहा राजकारणामध्ये कधीच एका पक्षाचं वगैरे तिथं काय दार वगैरे बंद होत नाहीत हे इथं दाखवून देण्यात आलेलं आहे. व बीजेपीचे जे सुशील कुमार मोदी आहेत त्यांनी पण तेच म्हटलंय की बाबा कधीच दरवाजे तिथं बंद होत नाहीत. ओके, महाराष्ट्रामध्ये पण पहा ज्या व्यक्तीवर आपण टीका करतो लगेच दुसऱ्या दिवशी तिथं काय होतं, पार्टी त्यांचं स्वागत वगैरे करते. मग तशा पद्धतीने आहे राजकारण. ओके, व ही आपला नैतिकता तर आता इथं राहिली नाही असं आपण डायरेक्टली म्हणू शकतो, कारण कोणतं विचारधारा आहे हे पण आपल्याला इथं समजायला हेच नाही आहे. त्यासोबतच पहा, तुम्हाला आठवतंय का काल परवा एक लेख आलेला होता लोकसत्तामध्ये, त्या लेखमध्ये हेच देण्यात आलेलं होतं की नेमकं मतदानावरती डायरेक्टली जे मतदार आहेत त्यांच्यावरती डायरेक्टली जे नेते आहेत ते डायरेक्टली निर्णय लादले जात आहेत. ओके, मग हे कुठेतरी चुकीचं आहे. मग यासाठीच काय लोकशाहीमध्ये देखील क्रांती येणं खूप गरजेचं आहे, अन्यथा पहा हे असंच होत राहील व अशाच पद्धतीने आपल्या देशाची जी लोकशाही आहे असंच पुढे कंटिन्यू होत राहील. मग यासाठी क्रांती येणं खूप गरजेचं आहे असं त्या लेखमध्ये दिलेलं होतं. I hope तुम्ही ते वाचून घेतलेलं आहे. ओके, मग त्यानंतर पुढे पहा नेक्स्ट न्यूज आहे केरळच्या राज्यपालांचा रस्त्यावरच ठिय्या. ओके, म्हणजे काल ते एका कार्यक्रमासाठी जात होते, कार्यक्रमासाठी जात असताना आंदोलकांनी त्यांची वाट अडवली. मग त्यांनी तिथंच आंदोलन म्हणजे आरिफ मोहम्मद खान जे राज्यपाल आहेत त्यांनी पण तिथंच थांबलेले होते. मग त्यासाठी केंद्र सरकारने त्यांना Z+ security पुन्हा देण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे याच्यापूर्वी दुसरी सिक्युरिटी होती, आता Z+ security त्यांना दिलेली आहे. म्हणजे पहा आता ह्या न्यूजमधून काय मिळेल मग आपल्याला, काय बॅकवर्ड लिंकेजेस आहे तर राज्यपाल. ओके, पहा दरवेळेस किंवा अगदीच जास्त चर्चेत राहणारं आपल्याकडे टॉपिक जर कोणतं असेल तर ते राज्यपाल आहे. बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये प्लीज तुम्ही एकदा राज्यपाल हे टॉपिक कंप्लीटच करून ठेवा, कारण MPSCला पण जास्त पद्धतीने प्रश्न तिथूनच येतात. आता UPSC राज्यपालांवरती प्रश्न विचारत नाही, सुप्रीम कोर्ट वगैरे केंद्रीय संस्थांवरती त्याचे प्रश्न येतात, परंतु MPSC जर तुम्ही पाहिलात ना, म्हणजे PYQ वगैरे जर तुम्ही पाहत असाल तर तिथं जास्त करून राज्यपालांवरती प्रश्न असतात. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही राज्यपाल याला टॉपिकला ह्या कंप्लीटच करून ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात आपण. हां, इथे एक ऐतिहासिक न्यूज आहे. बोपन्नाने घडवला इतिहास. बोपन्नाला ऑस्ट्रेलियन स्पर्धेत प्रथमच विजेतेपद आणि वयाच्या 43व्या वर्षी ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकणारा हा पहिला खेळाडू. ओके, त्यामुळे भारताचा इतिहास असा आपण म्हणू शकतो, बोपन्नाने घडवला इतिहास. ओके, हे एक तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आता maharashtra times हे औरंगाबाद रिजनबद्दल आहे, त्यामुळे थोडंसं आपण जे जे महत्त्वाच्या बातम्या आहेत तेच घेऊन आपण थांबणार आहोत. तर पहा, त्यानंतर मिस इंडिया सौंदर्यवती मॉडेल नवेली देशमुख हिची राज्याची पर्यटन राजदूत म्हणून महाराष्ट्र शासनाने नियुक्ती केलेली आहे. हा पॉईंट एक लक्षात ठेवा. ओके, म्हणजे डायरेक्टली पर्सन न्यूजमधून कदाचित जे कंबाईन परीक्षा वगैरे आहे त्याला विचारण्यात येऊ शकतं. काय आहे, मॉडेल नवेली देशमुख हिची राज्याची पर्यटन राजदूत. ओके, म्हणजे जे पर्यटन अँबॅसेडर, ओके, राज्य शासनाचं जे पर्यटन असतं त्याची अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती आहे, नवेली देशमुख यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर काँग्रेस लोकसभेसाठी तयारी सुरू वगैरे, आता म्हणजे विश्वासच राहिला नाही म्हणजे तशा पद्धतीने, तरी पण पाहूयात काय होतं ते. त्यानंतर पुन्हा एकदा बायडन आणि ट्रम्प अशा पद्धतीने लढत होईल की काय असा इथं प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे यावर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये अमेरिकेमध्ये इलेक्शन लागणार आहेत, त्या संदर्भात ही न्यूज आहे. व ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये इलेक्शन असतील. ओके, काळजी करू नका, म्हणजे आज ह्या वर्षी 2024 जे वर्ष आहे ना ते सगळीकडेच इलेक्शन इयर आहे. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात.
डिजिटल डिटॉक्सिंगचे आवाहन, ओके, म्हणजे सर्व डिजिटलबाबत वगैरे. त्यानंतर पहा मराठा आरक्षण या संदर्भातच दिलेलं आहे. ओके, बाकी पहा आता हे जे बातम्या आहेत ना तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता यांना, म्हणजे जास्त काही मला डिटेलिंग वगैरे यांची जाण्याची आवश्यकता वाटत नाही आहे, त्यामुळे मी आता इथंच थांबतो. बाकी तुम्ही जर शक्य झालं तर वाचून घ्या. बाकी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात जिथं मराठा समाजाचं जे आरक्षण वगैरे आहे त्या संदर्भात आपण किंवा म्हणजे जे सुप्रीम कोर्टामध्ये वगैरे आता गुणरत्न सदावर्ते यांनी लगेच इशारा दिला की मी कोर्टामध्ये वगैरे जाणार आहे, म्हणजे चॅलेंज करेन मी, म्हणजे तशा पद्धतीने बातम्या वगैरे त्याचे जे नेक्स्ट अँगल वगैरे आहेत ना ते आपण पाहणार आहोत. म्हणजे सेपरेट व्हिडिओमध्ये मी ती घेण्याचा प्रयत्न करतोय. बाकीच्या तर न्यूज म्हणजे बाकी आजच्या तर न्यूजपेपरमध्ये जास्त काही बातम्या कामाच्या नव्हत्या पहा. ओके, ज्या होत्या त्या मी अगदीच घेतलेल्या आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात व लवकरच भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये मराठा आरक्षणासंदर्भातच्या. ओके, धन्यवाद.